धमाल कट्ट्यावरती आजचा आमचा महत्वाचा प्रश्न आहे, जर का तुम्हाला एक कोटीची लॉटरी आज लागली तर तुम्ही काय कराल?
अ, एक कोटीची जर लॉटरी लागली तर सगळ्या मित्रांना फुलटो फुलटो पार्टी, म्हणजे एकदम फुलटो.
हा, सगळ्या मित्रांना
सगळ्यांच्या आजपर्यंत घेतल्या, सगळे असले खुश करणार ना, खतरनाक.
सगळ्या मित्रांना पार्टी. वा
आयुष्यभर एकाएकाले म्हणजे लक्षात ठेवा आपल्याला किंवा केला विषय केला पण एक नंबर केला.
वा, क्या बात है. हाच प्रश्न आपल्यासाठी पण, जर आपल्याला एक कोटीची लॉटरी लागली तर आपण काय कराल?
अरे बापरे, एक कोटीची लॉटरी लागली तर सगळ्यात पहिलं तर बेशुद्धच पडेल मी.
बेशुद्ध.
बेशुद्धच पडेल ना, एवढे पैसे भेटल्यावर काय.
<laughs>
पण शुद्धीवर आल्यावर सगळ्यात पहिलं कर्ज फेडून टाक.
हा. किती क- किती कर्ज आहे आपल्यावरती?
शुद्धीवर आल्यावर
किती कर्ज आहे?
एक पन्नास चाळीस पन्नासच्या आसपास.
चाळीस पन्नास लाख एवढं कर्ज आहे
हा, आहे आता झालं इकडून तिकडून पर्सनल लोन, कुठं काय लोन.
म्हणजे लॉ- लॉटरीची खरं खूप गरज आहे यांना, त्यामुळे यांना लवकरात लवकर लॉटरी लागू दे असं मी म्हणेल. तर तुम्ही काय कराल जर तुम्हाला एक कोटीची लॉटरी लागली? तुम्ही या इथे मध्ये, तुम्ही काय कराल एक कोटीची लॉटरी लागली?
मला एक कोटीची लॉटरी लागली तर मी पहिले नातेवाईक लांब करेन.
हा, नातेवाईक का बरं?
हो, कारण का तर ज्यावेळेस पैसे येतील त्यावेळेस नातेवाईक जवळ येतात.
हा,
<laughs> आणि पैसे नसले की कोणीच जवळ येत नाही.
<laughs> खरंय खरंय, बरोबर
त्याच्यामुळे पहिले मी नातेवाईक ज- लांब करणार, कोणालाच जवळ नाही, समोर न गेला तरी बोलणार नाही.
बरोबर बरोबर.
<laughs>
तर हा होता आमचा आजचा प्रश्न धमाल कट्ट्यावरती. पुढचा प्रश्न तुम्हाला कुठला ऐकायचा आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.